उपवास, उपवासासाठी केले जाणारे निरनिराळे पदार्थ आणि त्याच्यावरती आपण बायका करत असणारे वेगवेगळे एक्सपेरिमेंट कधीच न संपणारा विषय. आता कसं, मी तर क्रिएटर आहे म्हटल्यानंतर वेगवेगळ्या रेसिपीज तर मी करणारच आणि घरच्यांना खाऊ घालणारच. आईंना आहे ना थोडीशी हलकी अशी भूक लागलेली आहे, सकाळचाच टायमिंग आहे. आई काय म्हटल्या, दशमी आणि भेंडी वगैरे काही नको, छान हलकं फुलकं काहीतरी कर. तर म्हटलं चला छान अशी आईंसाठी ही रेसिपी होईल आणि तुम्हाला सुद्धा काहीतरी नवीन असं पाहायला मिळेल. रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी काय आहे, कशाची आहे हे शेवटपर्यंत बघितल्यानंतरच तुम्हाला समजेल. चला तर मग सुरू करूयात. आपल्याला लागणार आहे एक काकडी. तर काकडीच्या वरची ही जी साल आहे ती आपण काढून घ्यायची आहे. ही आपण अशा पद्धतीनं खिसून घेतोय. आपण एक बटाटा घेतलेला आहे जो की उकडून त्याची साल काढून घेतलेली आहे आणि हा सुद्धा खिसून घेऊयात. आपण मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आपल्याला एक वाटण तयार करायचंय, त्याच्यासाठी तीन मोठे चमचे भाजून घेतलेले शेंगदाणे घेत आहोत. त्यासोबत तुम्हाला कितपत तिखट हा नाश्ता हवाय त्याच्यानुसार तुम्ही इथे हिरव्या मिरच्या घ्यायच्या. मी चार घेतलेल्या आहेत. आणि आवर्जून आंबटसर असं दही घ्यायचं म्हणजे छान चव येते. दोन मोठे चमचे. आपल्याला हे छान फाईन असं वाटून घ्यायचंय, तर त्याच्यासाठी अगदी थोडंसं पाणी ओतून घेते. शेंगदाणे, मिरची याचं जे आपण वाटण केलेलं आहे ना ते टाकून घ्यायचं. आता याला बाइंडिंग येण्यासाठी आपण इथं साबुदाणा आणि भगरीचं पीठ वापरत आहोत. ज्या पीठाची आपण दशमी करतो ना ते पीठ. आता हे किती वापरायचं, तर तुमचा बटाटा किती शिजलेला आहे किंवा काकडीला किती पाणी सुटलेलं आहे त्याच्यानुसार हे पीठ आपल्याला टाकून घ्यायचंय. मीठ चवीनुसार. उपवासासाठी जर तुमच्या घरात जिरं खाल्लं जात असेल तर तुम्ही जिरं वापरू शकता. आता मला जशी आवश्यकता वाटेल ना तशा पद्धतीनं मी हे पीठ याच्यामध्ये टाकून घेणार आहे. व्यवस्थित असं आपण मळून घेतलेलं आहे आणि इथं तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी थोडक्यात की खूप जास्त आपण हे घट्ट केलेलं नाहीये किंवा एकदम जास्त लूजही ठेवलेलं नाहीये. अशा पद्धतीचं आपल्याला हे मळून घ्यायचंय. आणि इथे बाउलमध्ये सुद्धा मी घेताना दोन कप पीठ घेतलं होतं, मग मला असं वाटतंय अंदाजे एक कप आणि वरती थोडंसं म्हणजे पाव कप, एकूण मिळून सव्वा कप पीठ याच्यासाठी लागलेलं आहे. हाताला आपण तूप लावून घेतलेलं आहे आणि इथं हा जो रुमाल घेतलेला आहे तो सुद्धा आपल्याला ओला करून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण थालीपीठ थापतो अगदी सेम तशा पद्धतीने हे थापून घ्यायचं. याच्यामध्ये आपण बटाटा वापरलेला आहे ना, तर हे थापत असताना पाण्याचा हात घेण्याऐवजी शक्यतो तेल किंवा तुपाचाच हात घ्यायचा, म्हणजे ते चिटकून बसत नाही. मस्त गोल गरगरीत असं आपलं हे थालीपीठ थापून झालेलं आहे. रेग्युलर रेग्युलरपणे आपण थालीपीठ करताना ज्या पद्धतीची होलं करतो ना तशी करून घ्यायची. पॅन आपण गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. तूप लावून घेऊया. अलगदपणे उचलायचं.
अशा पद्धतीनं सोडून घ्यायचं. खरं पाहायला गेलं ना तर काकडी तुम्ही मिक्सरला पण फिरवून घेऊ शकता, पण इथे थालीपीठामध्ये तुम्ही बघू शकता काकडीचा जो खीस आहे ना तो अप्रतिम असा दिसायला दिसतो आणि खातानाही खूप छान असा तो चविष्ट लागतो. आता गॅसचा फ्लेम आपल्याला मीडियम टू लो ठेवायचा आहे आणि व्यवस्थित असं हे भाजून घ्यायचं आहे. तूप टाकून घ्यायचं आहे. आपण हे जे होल केलेले आहेत ना त्याच्यामध्ये अगदी थोडं थोडं थालीपीठ व्यवस्थित असं उलटण्यासाठी दोन टिप, त्या म्हणजे थालीपीठ कंपल्सरी झाकून ठेवायचं. याच्यामध्ये आपण बटाटा, काकडी, साबुदाणा, भगर हे पदार्थ वापरलेले आहेत. जर खालच्या बाजूने व्यवस्थित असं शेकलं गेलं नाही तर ज्यावेळेस तुम्ही पलटी करता त्यावेळेस ती तुटण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे अगोदर व्यवस्थित असं खालची बाजू शेकू द्यायची, वरची कोरडी होऊ द्यायची, म्हणजे मग ते व्यवस्थित पलटलं जातं. झाकून ठेवलेले एखाद मिनिटासाठी. एक मिनिट झालेला आहे. वरची बाजू तुम्ही बघू शकता मगाच्या तुलनेमध्ये आता बऱ्यापैकी ड्राय झालेली आहे आणि हे असं पलटी करून घ्यायचं आणि परत एकदा हे मी झाकून ठेवते. थोड्याच वेळामध्ये दोन्हीही बाजूनं अगदी व्यवस्थित असं हे थालीपीठ भाजलं गेलेलं आहे. काढून घेऊया.
नाश्त्याला करते का जेवायला करते? किती वेळ?
<laughs> आता थालीपीठ केले, कशाबरोबर तरी खाल्लंच पाहिजे ना, का कोरडंच खायला देत आहे?
मग काय करते?
करतीये ना काहीतरी तोंडी लावू नको का, ते करते. दोन बटाटे उकडले होते तर त्यातलं एक बटाटा मी ठेवलेलं आणि हे असं बारीक चिरून घ्यायचं. खूप जास्त मोठ्या फोडी ठेवायच्या नाहीत, एकदम बारीक असं चिरून घ्यायचं. एका बाउलमध्ये मी अर्धा वाटी फ्रेश असं दही घेतलेलं आहे. इथं आपल्याला फ्रेश दही वापरायचं बरं का. आणि याच्यामध्ये ना तुम्हाला जेवढं वाटतंय तेवढं बटाटा टाकायचं, म्हणजे तुम्हाला बटाटा कमी हवंय, दही जास्त हवंय की कसं हवंय त्या पद्धतीने इथं बटाटा टाकायचे. इथं मी साधारण एवढं टाकलेलं आहे. व्यवस्थित असं हे हलवून घेऊया. मिठाची चिमट टाकायची. आपण एक हलकी आणि साधी फोडणी करतोय तर इथं आपण जिरं घेतलेलं आहे पाव चमचा. आता याच्यामध्ये आपण चिली फ्लेक्स वापरतोय, तुम्हाला हिरवी मिरची वापरायची असेल तर ती सुद्धा वापरताय, वापरू शकता. चिली फ्लेक्स वापरताना फक्त काय करायचंय, ही जी फोडणी आहे ना ती हलकी अशी सोमट होऊ द्यायची, नाहीतर हे मिरच्यांचे तुकडे सगळे याच्यामध्ये जळून बसतील. तर त्याच्यामुळे हलकी अशी सोमट झालं की आता चिली फ्लेक्स किती टाकायचे त्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता. तुम्हाला जर जमत असेल तर डायरेक्ट याच्यामध्ये म्हणजे या दह्याच्या वाटीत सुद्धा तुम्ही चिली फ्लेक्स टाकू शकता. चला आता ही फोडणी ओतून घेऊयात. मिरचीचा कसा रंग आलाय बघताय ना, मस्त रुचकर असा हा नाश्ता तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. हे घेऊन जाते मी माझ्या सासूबाईंसाठी आणि तुम्ही सुद्धा तुमच्या सासूबाईंसाठी हा नाश्त्याचा प्रकार नक्की ट्राय करा आणि त्यांना सुद्धा खुश करा. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परत एकदा भेटूयात अशाच छान अशा रेसिपींसहित. तोपर्यंत बाय.